Hi hello friends, welcome to my YouTube channel Siya's corner. आज मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली आहे आपली Gaurai special series part 2. आणि आपल्या Gaurai special part 1 series यशस्वी ठरला असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच त्याचा जो शॉर्ट आहे तो व्हायरल जाणार असंही म्हणायला हरकत नाही, कारण की 2 दिवसात त्यावर 25,000पेक्षा जास्त व्ह्यू आले आहे आणि हे एका छोट्या क्रिएटरसाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे. आणि हे आहे आपल्या पार्ट 1मध्ये दाखवल्याप्रमाणे हे स्टील बॉडी, म्हणजेच वन टाईम इन्व्हेस्टमेंट जर तुम्हाला करायची असेल तर हे स्टील बॉडी तुमच्यासाठी उत्तम ऑप्शन आहे. यामध्ये पितळाची स्टील बॉडी आणि स्टील असे वेगवेगळ्या प्रकारचे बॉडी तुम्हाला अवेलेबल करून दिले जातात. हां, जर तुम्ही एखाद्या मंडळासाठी गौराईची बॉडी विकत घेण्याचा विचार करत असाल तर हे राम मंदिर मागचे शॉप तुमच्यासाठी उत्तम आहे, कारण की हे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे आणि मंडळासाठी बजेट जास्त असतो. तर हे बॉडी तुम्हाला 2,500पासून सुरू होणार आहे. जशा साईजचे तुम्ही घ्याल तशी तशी याची किंमत वाढत जाणार आहे. आणि मंडळात ठेवण्यासाठी जागा नसते, म्हणजे आपला सण संपला तर तुम्ही ठेवण्यासाठी ही जी स्टील बॉडी जर यूज करत असाल तर ह्याला काही धक्का लागणार किंवा चेमणार किंवा तुटण्याची काहीच तुम्हाला चिंता करायची गरजच नाही. आणि हे पहा, या बॉडीचे कलर कॉम्बिनेशन इतके सुरेख आहे. यामध्ये जे कलर वापरले आहे त्यांची क्वालिटी उच्च दर्जाची आहे. आणि इथे मला पाहायला मिळाले आहे हे डेकोरेशन जणू लक्ष्मी, सरस्वती आणि गौराई यांचा भास करून देते. तर मग तुम्हाला ही गौराई आवडली का? आणि अशा प्रकारे तुम्हालाही तुमच्या गौराईचं डेकोरेशन करायचं असेल तर हे लुक पहा. आणि आपण स्पेशली या स्टॉलला भेट द्यायला आलो आहे. तर ही जी गौराई आहे ही फायबर मटेरियलची आहे, म्हणजेच आपण आधी जे पाहिले होते ते POP आणि फायबर मिक्स असतात. आणि ही जी आहे पूर्ण फायबर बॉडीमध्ये आहे, म्हणून ह्याची थोडेसे रेट जास्त आहे. ही जी गौराई आहे 22,000 रुपये जोडी हे मला त्या दादांनी सांगितले. तर मला ह्याची प्राईस थोडीशी जास्त वाटली. त्यानंतर मी ह्यांना विचारले की का बरं इतकी महागी आहे, पण त्यांनी मला हे पटवून दिले ही स्पेशली फायबर बॉडी आहे, म्हणजे वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. जर तुमच्या घरी पिढ्यानपिढ्या एकच गौराई दरवर्षी बसवण्याची परंपरा असेल, म्हणजे आजीपासून आपल्या पणजीपासून नातवंडापर्यंत एकच गौराई पिढ्यानपिढ्या चालवण्याची जर तुमच्या घरी परंपरा असेल तर हे स्टॉल तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि इतकी टिकाऊ ही गौराई आहे, याची कलर कॉम्बिनेशन ही उत्तम आहे, उच्च दर्जाचे कलर यामध्ये वापरले आहे आणि ही वजनाला खूप जड आहे. तर चला तर मग आपण या स्टॉलला भेट देऊ आणि पाहू की इथे किती व्हरायटी अवेलेबल आहे.
लाज वाटते.
काय स्पेशालिटी आहे तुमच्या गौराईचं, म्हणजे क्वालिटी वगैरे कसं आहे?
हे बघा, बॉडीमध्ये काय म्हणजे फायबरमध्ये कोटिंग असतं.
हां हां,
कोटिंगमध्ये सिंगल कोटिंग, डबल कोटिंग, म्हणजे तसे आमच्या इथं 7 कोटिंगचा बॉडी आहे, फायबर बॉडी म्हणून ते.
अच्छा, हां,
आणि त्याच्यामध्ये काय आपलं टिकाऊ आहे बोलतात ना, काय सगळ्यात चांगली क्वालिटी.
हं, अच्छा, जसं बाहेर आता थोडंसं रिझनेबल वाटतंय, पण त्यामध्ये आणि ह्यामध्ये काय डिफरन्स आहे हे ना, कारण की क्वालिटी, कलर.
म्हणून हां. हां, आणि जसं
हां.
जेवढं तुम्ही मटेरियल कमी वापराल तेवढं,
हां. हां, बोल.
जेवढं तुम्ही मटेरियल कमी त्याच्यात असेल तेवढं कॉस्टिंग त्याची कमी होईल.
अच्छा.
जेवढं मटेरियल तुमचं त्याच्यात जास्त होईल तसं त्याची क्वालिटी आणि
हां. म्हणजे एकदा घेतलं ते वर्षानुवर्ष आपण
हां,
पिढ्यानपिढ्या
वापरू शकतो. हां, पिढ्यानपिढ्या.
वापरू शकतो.
ते महत्वाचं आहे.
पिढ्यानपिढ्या
काहींचं असं असतं ना की एकदाच गौरी आली की ती आपली पूर्ण पिढी हे
आणि
पूर्ण पिढी
ना, नातवांपासून सगळ्यांना म्हणजे तेच द्यायचं.
ह्याच्यामध्ये कसं असतं,
तेच द्यायचं.
तसं
हां हां
पिढ्यानपिढ्या ही गौरी आणि याचे कलर चांगल्या क्वालिटीचे वापरलेले, म्हणजे वॉशेबल आहे आणि चांगल्या क्वालिटीचे कलर वापरलेले.
हां. ओके. अच्छा, छानच आहे एकदम, रेखीव आहे, उठाव आहे असे तसे. आणि इथे डिस्प्ले वगैरे पण आहे. शॉपचं नाव काय तुमचं?
दाभाडे,
सुरेश लक्ष्मणराव दाभाडे,
सुरेश लक्ष्मण दाभाडे. आणि हा ॲड्रेस काय? राम मंदिर.
राम मंदिर, तुळशीबाग.
राम मंदिर, राम मंदिराच्या मागे तुळशीबाग.
तुळशीबाग ट्राय करणार पुढच्या वर्षी आहे ना, ते पण ट्राय करणार.
ते नाही
बापरे, किती सुंदर आहे, किती सुंदर आहे,
ऑनलाईन पण मी चालू करेन. हा, तेच विचारत होते ऑनलाईन.
आणि दीदी
किती सुंदर आहे हे. आयलॅशेस, आयलॅशेस आहे ना, हे ना?
दीदी ह्याच्यामध्ये पण आहे ना, सगळीकडे गेले ना तर तुम्हाला POPचे भेटणार, नाहीतर फायबरचे भेटणार.
असं वाटत. हा. अच्छा. हा.
हे दोघांचे मधलं आहे, POP आणि फायबर आहे ना, मिक्स आहे ह्याच्यात.
अच्छा. हा.
काय आहे?
POP fibre mix आहे.
हां,
अच्छा, डिफरन्स बघा, हे विथ आयलॅशेस आणि हे सॉरी, हे विदाऊट आयलॅशेस आणि हे विथ आयलॅशेस.
आयलॅश
किती सुंदर आहे हे ना, एकदम जसं काय रिअल आहे है ना, एखादी नवरी नटल्यासारखं है ना.
आणि POP मध्ये कसं
<laughs> छान आहे.
हां.
तर आजकाल अशा पापण्या लावलेल्या म्हणजे फेक आयलॅशेस लावलेल्या गौराई खूप ट्रेंडमध्ये आहे. तर तुम्हाला जर अशी गौराई परचेस करण्याची हौस असेल किंवा आवड असेल तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. हे आहे राम मंदिर मागे दत्त मंदिर शेजारी ह्यांचे शॉप आहे. तर व्हिजिट करायला विसरू नका. खूप रेखीव आणि बोलके डोळे असणारे हे इथे मी मूर्त्या पाहिल्या आहे आणि ह्यांची किंमत वेगवेगळी आहे म्हणून प्राईस मेन्शन केली नाही. तर अधिक माहितीसाठी या नंबरवर संपर्क करा आणि आपली गौराई बुक करा. आणि हो, गौराई पाठवून पाहायला विसरू नका बरं का. तर तोपर्यंत बाय.